जेव्हा लहान बाळांना किंवा लहान मुलांना ताप येतो तर त्यावेळी पालकांच्या मला कमेंट्स मिळतात की तापामध्ये बाळाला अंघोळ घालणं योग्य आहे का, किंवा जर घालायचे असेल तर कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी, कोणत्या टिप्स फॉलो करायला हव्या आणि कोणत्या केसमध्ये बाळाला अंघोळ घालणं हे टाळायला हवं. तर लक्षात घ्या, जेव्हा बाळाला ताप येतो तर त्यावेळी शरीरामध्ये काही ना काही इन्फेक्शन चालू असतं आणि त्या व्हायरसेस विरुद्ध लढण्यासाठी बाळाचं शरीर हे टेम्परेचर वाढवतं आणि म्हणजेच बाळाला ताप आलेला असतो. जेव्हा बाळाला ताप येतो तर त्यावेळी एकतर खूप जास्त स्वेटिंग होत असतं किंवा बाळाला घाम सुद्धा येत असतो, अंगावरती चिकटपणा आलेला असतो किंवा बाळाला एक प्रकारचं मळब आलेलं असतं, आळस आलेला असतो, बाळाला म्हणावं तेवढं ऍक्टिव्ह वाटत नाही. आणि अशा वेळी जर तुम्ही बाळाला आंघोळ घालत असाल तर एक प्रॉपर हायजीन मेंटेन राहतं, स्किनची स्वच्छता होते आणि बाळ हा थोडासा ऍक्टिव्ह फ्रेश फील व्हायला मदत होते. शिवाय या दरम्यान जर तुम्ही एक प्रॉपर हायजीन मेंटेन करत असाल तर जे काही हा व्हायरसचा लोड आहे हाही इम्युनिटीवरती कमी होतो, ज्या कारणामुळे बाळ या इन्फेक्शनमधून लवकर बाहेर पडायला मदत होते, म्हणजेच बाळाची रिकव्हरी सुद्धा फास्ट होते. आणि म्हणूनच तापाच्या दरम्यान बाळाला आंघोळ घालणं हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. कोणत्या केसमध्ये घालायचं नाही हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, पण आंघोळ घालताना काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. जसं की आंघोळीसाठी जे पाणी तुम्ही वापरता आहात हे खूप जास्त गरम किंवा खूप अगदी थंड असायला नको. रूम टेम्परेचरवरती असणारं किंवा अगदी कोमट असणारं जे पाणी आहे हे तुम्ही बाळाच्या आंघोळीसाठी वापरू शकता. जे पाणी आहे त्यामध्ये तुम्ही तुमचा जो काही कोपरा आहे हे बुडवून पहा. तुम्हाला जर हे नॉर्मल वापर वाटत असेल, कोमट वाटत असेल तर त्या पाण्याने तुम्ही बाळाला आंघोळ हे घालू शकता. जर तुम्ही या दरम्यान खूप कडक पाणी वापरत असाल तर त्याचा परिणाम विपरीत होऊ शकतो, बाळाचं टेम्परेचर वाढू शकतं, शिवाय स्किनवरती रॅशेस येण्याचे चान्सेस सुद्धा खूप जास्त असतात. शिवाय खूप थंड पाण्याने आंघोळ घालणं सुद्धा यावेळी टाळणं गरजेचं आहे. आता कोणत्या केसमध्ये तुम्हाला आंघोळ घालायची नाही? बाळ जर तापामुळे खूप जास्त इनॲक्टिव्ह झालेला आहे, बाळ हा खूप जास्त झोपी जातो आहे, बाळाला अजिबात उठावंसं वाटत नाही, बाळ काहीही खात नाही किंवा बाळाचा ताप हा अगदी ऍक्टिव्ह आहे म्हणजे नेहमी वाढतो आहे, कमी होण्याचं नाव घेत नाही, या केसमध्ये तुम्हाला बाळाला आंघोळ घालण्याऐवजी स्पंजिंग करायचं आहे. म्हणजेच बाळाच्या अंगावरती डायरेक्ट पाणी ओतण्याऐवजी जे काही ओलं कॉटनचं कापड आहे तर त्या कापडाने बाळाचं अंग हे तुम्हाला वेळोवेळी पुसून घ्यायचं आहे. जे काही पाणी तुम्ही वापरत आहात तर ते पाणी तुम्हाला टॅप वॉटर वापरायचं आहे. थंडी असेल तर हलकंसं कोमट पाणी तुम्ही वापरू शकता, पण या दरम्यान आंघोळीसाठी किंवा स्पंजिंगसाठी गरम पाण्याचा वापर तुम्हाला करायचा नाही. ताप असू द्या किंवा कोणताही आजार असू द्या, जर तुम्ही बाळाचं एक प्रॉपर हायजीन मेंटेन ठेवत असाल आणि बाळाचे या पद्धतीने बाळाला आंघोळ घालत असाल तर बाळाचा फ्रेशनेसही वाढतो, जे काही मळब आलेला आहे, टायर्डनेस आहे तोही कमी होतो आणि बाळ ऍक्टिव्ह फील करतो, ज्या कारणामुळे हे जे इन्फेक्शन आहे किंवा बाळाची रिकव्हरी ही फास्ट व्हायला मदत होते. शिवाय इम्युनिटीवरती सुद्धा खूप जास्त लोड येत नाही. आणि म्हणून तापामध्ये असू द्या किंवा बाळाला सर्दी कफ खोकला असू द्या, योग्य ती काळजी घेऊन तुम्ही जर आंघोळ बाळाला घालत असाल तर ते बाळासाठी खूप जास्त फायद्याचं ठरतं.